उपस्थित मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, मित्र, तर बऱ्याच जणांना इथं वाटेल की मी एक समाजकारणी म्हणून, एक काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो असेल, परंतु काही जणांना वाटेल की आमचं गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल असणारा संस्थापक प्रमुख म्हणजे संस्थाचालक म्हणून आला असेल, परंतु शिक्षक बंधू भगिनींना मी नम्रपणाने सांगू इच्छितो, मी इथं आलोय केवळ माझ्या कारकिर्दीची सुरुवात एक शिक्षक म्हणून झालेली होती. त्यामुळे शिक्षकांचे प्रश्न काय आहेत, शिक्षकांच्या व्यथा काय आहेत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या काय अडचणी आहेत आणि याबरोबरच संस्था चालकांच्याही अडचणी काय आहेत याचं ज्ञान मला प्राप्त झालं असल्यामुळे नागरगोजे सर, मी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळी आमचे शिक्षक बंधू भगिनी मला हाक देतील त्यावेळेला तुमच्या खांद्याला खांदा लावून मी काम करतोय. आज देखील प्रचंड मोठ्या संख्येनं तुम्ही जो मोर्चा काढला त्याबद्दल संयोजकांच्या आणि तुमचं उपस्थित सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण एकजुटीची ही वज्रमूठ हीच खऱ्या अर्थानं शासनाला जाग आणणारी आहे. तुमच्या मोर्चा तुम्ही काढणार म्हटल्यानंतर मंत्रालयात मीटिंग लावलेलं मी ऐकलं. परवा अमोल शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही जुना पेन्शनचा मोर्चा दुसऱ्यांदा काढला. 14 मार्च 2023 ला काढला, आता परवा काढला. ती आता मुंबईला मंत्रालयापर्यंत धडकली पाहिजे. 2.5 महिन्यानंतर ज्या निवडणुका होणार आहेत त्याची धास्ती ही शासन नक्की घेईल, परंतु आपल्याला माहित आहे की असे मोर्चे निघाल्यानंतर एक कुठला तरी फसवा GR काढायचा, तिथं सांगितलं की तात्पुरती मलमपट्टी करायची आणि जुनी पेन्शन रद्द करा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी GPS आणायचं आणि अशा प्रकारे पुन्हा 2005 पूर्वीच्या शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जे जाहिरातीमधनं 2005 पूर्वीच्या आलेले आहेत त्यांनाच फक्त जुनी पेन्शन मिळणार असं म्हणून फूट पाडायची, असं आता चालणार नाही. मुख्यमंत्री म्हणतात माझी सुंदर शाळा. आमचा सवाल आहे मुख्यमंत्र्यांना, सुंदर शाळा असलीच पाहिजे, सुंदर शाळाबद्दल दुमत नाही, परंतु ह्या सुंदर शाळेमागे लाखो शिक्षकांच्या आणि शिक्षण संस्थांच्या ज्या कुरूप समस्या पहिला सोडवा आणि मग सुंदर शाळेचं तुम्ही जाहिरात करा, असं आमची या ठिकाणी मागणी.
आपल्याला एक उदाहरण देणारा, मी केवळ काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता इथं म्हणून बोलत नाही. ज्या वेळेला केंद्रामध्ये आमचं UPA आघाडीचं सरकार तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली होतं, एक थोर अर्थतज्ञ, त्यांनी पहिल्यांदा आपल्या बजेटमध्ये एकूण देशाच्या बजेटमध्ये 5.2% इतकी आर्थिक तरतूद केलेली होती. आणि आज गेले 10 वर्ष मोदी 3 सरकार आज सत्तेवर आहे. आणि तुम्हाला मी इथं सांगू इच्छितो, तुम्ही सर्व शिक्षक वर्गात तुम्ही सर्व उद्याची भावी पिढी घडवता, आदर्श पिढी घडवता, ज्यावर उद्याचा आपला देश चालतोय. हा ग्राफ वाढत चालला पाहिजे का नाही? शिक्षणावर खर्च वाढला पाहिजे की नाही? आता ह्याच मोदींनी आम्ही दिलेला 5% शिक्षणाचा खर्च आज 2.5% आणलेला आहे. परवाच्या बजेटमध्ये 2.5% आणला मोदी सरकारने. का तुम्ही आपल्या स्वतःच या ठिकाणी एक वेगळ्या अर्थानं जाहिरातीच्या माध्यमातून स्वतःला विकसित समजता? त्यामुळे आम्ही सांगणार आहे, इथं सांगण्यात आलं की 15 मार्च 2024 चा काळा GR आहे, काळा कायदा आहे, खरं आहे. परंतु असे किती काळे कायदे तुम्ही करणार आहात? मोदींनी आम्हाला काळे कायदेच फक्त दिले. शेतकऱ्यांसाठी काळे कायदे, बेरोजगारांसाठी काळे कायदे, जुन्या पेन्शनधारकांकरता काळे कायदे, शिक्षकांकरता काळे कायदे. आणि हे सरकार दिलासा देणार नसेल नाहीये तर केंद्रातलं आणि राज्यातलं देखील सरकार हे काळे कायदे देणार सरकार म्हणून ओळखलं जाणार आहे. त्यामुळे आता यापुढे गंभीरपणानं आपल्याला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या सर्व मागण्या, सर्व जे काही आता इथं आपण मागण्या केलेल्या आहेत, मी काँग्रेसच्या आमच्या पक्ष सचिनकडे विनंती करेन, आज एक काँग्रेसचा शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं या सर्व मागण्याला मी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो. आणि त्याचबरोबर आमच्या राज्यातलं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं सरकार, आमचं सरकार पुन्हा तुम्ही जर का ऑक्टोबर 2024 ला राज्यात आणा, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या असतील, हे इथं जाहीरपणाने नम्रपणाने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.